बघा तर आज आम्हाला वाटतच सोडलं मालकानी. हा चटणीचं घेतलं का तुमची भरणी?
हो.
हा ए लागा लागा वाटायला जा. चलो आज तुम्हाला टाटा करणार आहे मी.
तू इकडे वाटायला कोकड, पण तू इकडे लागलो वाटायला.
तर मी जाणार आहे, तुम्हाला टाटा करायला नाही इकडून.
नको वाटायला.
चला चला टाटा टाटा. लवकर या. काय करायचं घरी खायला संध्याकाळी?
बिर्याणी.
संध्याकाळी खायला काय करायचंय? गुलाबजामुन. <laughs> गुलाबजामुन.
चाल चाल चाल.
सोना गोराला टाका रे माझ्या ब्रेक पडला रे ब्रेक कोणाचा की. तुम्ही इथं थांबतात का? मी त्या तिकडून येणार आहे जाऊन. पुन्हा खाताने देणार नाही तुला, पुन्हा म्हणजे नाही हा हाय जाऊ का?
हो.
खायला आणणार आहे. तुम्ही इथंच उभा राहा, मी तिकडून या म्हणलं की पुन्हा या. आता मला पाच मिनिटं लागत आहे का दोन मिनिटं लागत आहे काय माहित नाही.
नाही येणार आहे.
थांबणार का तुम्ही? जाणार आहे?
आहेत ना आम्ही सोबत त्यांना, चला ना.
जा जा जा, आम्ही यायला लागला तिकडून आलो जा. होय हाय, कोण आहे इथं दुकानावर? तयार आहे का?
काय पण
काय केलंय, एक जणांचे पाच
काय
चिकन सिक्स्टी फाय एग राईस आहे
हजार रुपये दिले
मग
आमलेट आहे.
बघा मला.
सिक्स्टी कसं दिसलं दिलंय?
चाळीस रुपयाला शंभर ग्राम.
मी काय केलंय, घरून दहा हजार रुपये मागितले.
गरम उरलं नाही असं. प्लेट सांगा मला, प्लेट सांगा
ते मला म्हणले आजच संध्याकाळी, मी उद्याच्या दिवस काम सांगले, पुन्हा डबल तुम्हीच म्हणता मला
प्लेट चाळीस रुपये.
किती येते त्यात पीस?
संध्याकाळी म्हणला होता आणि टाकले नाही.
त्या काय निजून बघायला लागतं मला.
उद्याच्या दिवस मुद्दाम सांगवले, आजच काम होईल ते
हा
अंदाजानं सांगतो तुम्हाला एक
तीस हजार रुपये.
शंभर रुपयाचं करा,
आणि आज झालं की मग सकाळी सकाळी
शंभर रुपये करू, गरम करून देणार बघा.
शंभर रुपयाचं करा, करा लवकर करा.
फोन लावून लगेच तुम्हाला फोन लावतो, तुम्ही त्यांना फोन लावा, लगेच तीस हजार रुपये टाकून देतो. हो, मी लावतो तुम्हाला आमच्या सकाळी फोन.
मला वास येतो त्याचा, मी इथं उभं राहणार ना भैया.
मला त्यांनी आता दिले, पहिले तुम्हाला फोन लावलेला आहे. सकाळी काय करतो, उद्याच्या दिवस त्यांना फोनच लावू नका तुम्ही.
किती टाइम लागेल?
मी आपण मी उद्याच्याला पैशाचं
दहा मिनिट,
हा
काम झालं की तुम्हाला
दहा मिनिट.
दहा मिनिटं, दहा मिनिटं म्हणल्यावर लय उशीर होईल मला.
फोन लावतो, मग आपण टाकून देऊ त्यांना.
पोरी बसवल्या तिकडे मॅम.
बरं.
जरा पैसे
बरं, वीस आहेत बघा सध्या, पण आता ते घेणार नाही, आता ते चिडलेलं आहे मरणाचं ते.
होईल तेवढं लवकर बनवा, लवकर.
हो, काय नाही, उद्याच्याला आजच आजच संध्याकाळपर्यंत होतंय बघा.
तेल गरम व्हायला दोन तीन मिनिटं लागेल.
फक्त मी उद्याच्या दिवस तुम्हाला मुद्दाम सांगावे, समजा एखाद्या वेळेस जर हे झालं तर.
कोथिंबीर घेतली भाजी, तर गाडा लागलेला आहे. म्हणलं चला कोथिंबीर घ्यावा संध्याकाळच्या भाजीला म्हणून आलते. त्या ताई नुसत्या बघायला लागल्या. आधी मला व्हिडिओ बनवून आता बघायला तोंडाकडे. <laughs>
अण्णा आलाय पण ऐका ना, तिथे जमायला तिथं पण
झालं किती काय माझं
माझं
झालं बघा. एकदम कमी कमी दहा मिनिटं म्हणले होते, तर कमीत कमी लागले पंधरा वीस मिनिटं तर लागले.
नाही ना अण्णा, तुमचं शपथ एंट्री नाही
पुरी तिकडे बसवल्यात, गेल्या की माझ्यावर भडका देतच लगेच.
एंट्री किती असेल बरं तुम्ही अंदाज सांगा मला.
डबल तेल टाकत त्याच्यावर अजून.
लय कमी सांगितलं अण्णा, सातशे रुपये एंट्री.
अगं एवढंच हे टाका नाही याच्यामध्ये.
टाका लगेच पाच मिनिटं टाका. अजून अण्णा
शंभर रुपयाचे दिले माय. पुरी काय काय म्हणतात काय माहिती, नुसत्या बघायला लागल्यात लांबून. का काय बी असू द्या, खायचं फक्त काम करायचं. लय भारी आणलं माहिती का तुम्ही म्हणता बाबा कायच भारी आणलं या. कशा बघायला डोकाव डोकाव. मगापासून बसवलंय. गाडी आली, गाडीत बसून जायचं. अगं चला कचा कचा जायचं, चला तर. अलीकडे बैलगाड्या आल्या. डबा डबा माझा, चल गाड्या बघून चला. मग तर अवघडच झालं की इकडून घेते बाई, इकडून धरते अशी. टँकरवाले चला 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 चला.
जरा थोडस मळीचा वास यायला लय. गेली वाडा केली कडे आम्हाला गाडीवाला दादानी गाडी उभा. बसा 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 पलीकडे थोडस. तू मोडलं काय? तू मोडलं? ओय माय एक टंगड खाली राहिलं. चला चला बघा त्या बैला म्हणले असते आणि सुका सुका आम्ही घरी येऊन काम करून आलो आणि इतके वेळ हे केले तर नेऊन चालले माणसं बसून डबल वजन मापाय नेलं करायचे अजून तीन चार काय म्हणते टन भरतो या. काय बाळा भरतोय का नाही?
आम्हाला बस नाही, आम्हाला
हो मग येईल का बसायला? आपल्या मागे किलार आले तर किला किलार किलार दिसले, सगळे दिसले, सगळे दिसा पाहिजे तर काय करा.
सगळ्या दिसल्या भारी वाटतंय.
हा मग आपण आलो तर तिकडे आपलं कष्ट दिसलं पाहिजे लोकांना. आम्ही कसं कसं कष्ट करतात म्हणून चार वाजल्यापासून आमचं सकाळच्या पाठ चार वाजल्यापासून आमचे कष्ट आहे. मी तर म्हणते ह्याच्यातल्या अर्ध्या बायाने भाकरी खाल्ली असल्या नसताना मी आता नाही खाल्ली, कटाळा आलता तरी सोडले. सकाळी थोडीशी अर्धी भाकरी खाल्लेली.
Bye bye.
कोणाला करीच आहे बाय बाय बाय.
बाय बाय.
हा आता दिसायला बघ इकडून किलो राग बाय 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 काय नंदी दिसायला लागले तर बाबा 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 नाद करते का दिसायला लागलेत ना, लयच भारी दिसायले. म्हणजे चला बघा माय माझी सुनबाई कशी झाली काय, माय खळगटून गेली. आ माय लाजली रे, लाजली की हसली की फसली बाबा बाबा. अरे बघ की तिकडं. मग असं म्हणल्यावर काय करावं आता, आता असं म्हणल्यावर बाय बाय पिशवी पडली खाली पिशवी. आता कसं बघितलं?
सर
सर्दीने बेजार झाली ना का? तो ड्रॉप पिळायचा आणलाय की मग कवा पिळायचा? कवा
रोज ते त्या
रोज पिळतीस का मग? गाड्या गच भरून आल्यात नुसत्या बायानेच, इकडून जाताना भरून ते येताना बी भरून. तुमच्या कुठं कोपऱ्यात खाली तिथून गाडी जाते का अलीकडे?
त्या दिवशी गाणे काढायला आलतो तिकडे तिकडे ते
कुठं आलते गाणे काढ गाणे काढाय नव्हते आले, बघाय आले. <laughs> म्हणलं असं कसं झालं गडं, म्हणलं हुकलं
नळाच्या पाण्यासाठी काढलेलं कट केलं काय?
केलं कट नाही येत नाही त्याच्यावर लई म्हणतं म्हणता आले आम्हाला, तेव्हा केलं कट.
हा. कसे पहिले तर काढीत असतात त्यांचे भेडे होते ना लय मोठे.
हा नाही खरं पाण्याची टाकी नेन बाय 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 बाय.
ते त्यांच्यात नादात आहेत.
चला मला बी कपडे
कपडे धुवायचे तुला बी? उतर खाली, उतर इथं जाय धुवायला.
इथं नाही उतरायचं, तिथं उतरायचं.
गार विषय म्हणा ना.
लय गार घुस गार गार.
हो, आज म्हणून गाणे
हा गाणे होय, मला तुला येते तर, मला तर लयच भारी गाणे आहेत.
येतो गाणे म्हणायला.
हे तर उतरायचे काय बाई? तुम्ही जरा पुढे घ्या ना भाऊ. मग आता तुम्ही बैल आकडा नाही तर काय नाही, आम्हाला बैल जातील घेऊन शिंगामध्ये अडकून पुन्हा अजून डबल वापस.
उतरा हळूच.
मी काय नाही माझं, मी इथं हळू. ए, चल.
कालच बा परवा दिवशीच भाऊ म्हणले तुम्ही आमच्या घरी आले होते मालकीन तुम्हाला गप्पा मारायला जाऊ देत नाही.
हा हा
नाही आणलं चालतं मग खाली चालले गाडी.
बघू ते पिशवी
अय तिकडे द्या म्हणा की भाऊ, तिकडे मागा की.
तिकडे तिकीट द्या की बाबा.
<laughs>
ए चला उतरून तुम्ही
एक एक तिकीट मागा.
द्या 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 लवकर पटकून द्या.
तुम्ही कधी जाणार आहे?
कुणी बोला ना झालं.
माझ्या खात्यात लिहून ठेवा.
खात्यावर लिहून ठेवा म्हणा मग काय.
खात्यावर लिहून ठेवा. अगं डबा धरा की माझ्या हात गेला गळून. एक रास्ता तुम्ही एक पोपट दिसायले. आवडी कुठे? आवडी आवडी झोपली.
आवडी झोपली.
आवडे आवडीला ती आवाज आला की उठली आवडी ती. झाली कशी उठली लगेच.
आवडी तुमचं नाही ऐकणार तर मग कुणाचं ऐकणार?
आवडी माझंच ऐकणार. तिचं ऐकते की ह्या मालकींचं मुटकताच्या मालकीन. दाब का दाब. चावलीस चावलीस खरं खरं.
का चावली?
मग की मग हातात हे झालं की चावलीस. कम चोळालीस
म्हणजे मला इंजेक्शन देताना विचार केलतास का?
मग काय मी दिलत काय, मी दिलत काय?
घे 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 घे.
डॉक्टर
पण दिलतस ना तोच म्हणले ते घे घे घे.
बघ ते आवडीला काय झालं, ते खबाट्यात गेली का म्हणलं आता मारलीस टोपलं.
ते शेण काढायला काय शेण काढायला तिकडे देते माझ्याकडे.
हो इकडे बरं काय आणलं बघू दे. कुठे
काय आणलंय ताय? काय हो आहे ना, बघा काय आणलंय खायला.
प्लेट घे, प्लेट घे. काय प्लेट निर्मळ आहेत गे. कुठं गेलात का? बघा शंभर रुपयाचा आहे.
चिकन सिक्स्टी फाय का भजी काय नेमकं? Chicken sixty five.
बस खाली आधी खाऊन बघ. मला सांग काय आहे.
अरे तुम्ही आणलंय की
मला भजेवण दिसायले.
Chicken sixty five.
लाईट आली तुम्हाला नाही माहिती.
ओळखा बरं हे काय काय आहे काय आहे म्हणून भजी असते का काय आहे दुसरं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता माझी दीदी खाऊन सांगणार आहे.
थांब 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 थांब.
ते थांबायला कुठं लाईट नाही चालली बस.
गेली तर काय सांगू बाबा.
चांगलं तर दिसायलीस का? दिसायली दिसायली. सुनबाईने खाल्ले काय सुनबाईने
Chicken sixty five.
Sixty five
sixty five म्हणून
chicken sixty five
काय
मग मी काय म्हणलंय?
sixty five.
<laughs>
असलं चांगलं चांगलं खायला कारखाना असल्यावर मी तर प्रत्येक वर्षी कारखाना येणार आणि येते आणि खाते बी. तुझं कसं आहे?
आंघोळ करायची
हम्म. तुझं कसं? तू
मी
त्या खाता
खातीस पण कारखाना आल्यास काय भेटत?
त्यासाठी भेटतोय की खायला.
घराला नाही भेटत.
हा हा, वास बी येत नाही असा कुठं आहे म्हणून मेळ बी नाही येतोय का वास तरी?
अगं मा
माझा काय ना आम्ही खाता पुढच्या वर्षी.
आणि तू
मी पुढच्या वर्षी काय
मग म्हणलीस कशी मग कसं काय म्हणत तुझं? होय
सांगा आता आम्हाला.
काय
कसं काय म्हणते तू?
काय
बरं जाऊ दे, चांगलं लागेल का?
हम्म एकच नंबर.
का मग सांभाळायला
गरम गरम आहे.
एवढं शंभर रुपये तुम्ही
शंभर रुपयाच दिले बघ.
शंभर रुपयात आम्ही केलं तर लय मोठं होईल.
आपल्या घरी येतोय बनवायला.
कोण बनवीन?
मी बनवितो, मसाला आणून द्या, मी सांगते ते.
नगर लय भारी होईल नको.
दीड किलो मटण मरणाच होईल.
अरे वाडी उद्या जमन नाही
मी मसाला सांगतो ना. हा हा,
असलं प्रमाण.
खाली यायची
हो पण पडली ना.
खालीच टाकायची तुला.
आता एक जण ना भांडे काढायचे, एक जणीनं आंघोळ करायची, एक जणीनं चूल पेटवायची.
मीठ कमी मला गरम पाणी पाहिजे.
मला भजी
त्या आवडीला पाणी पाजून आण, चूल पेटव, तू भांडे काढ, मी गार पाण्याने आंघोळ करते.
भांडे घास. हम्म, बघा किती भारी टेक्निक द्यायला.
सकाळ काय गार लागत होतं,
हम्म
गार पाण्याने आंघोळ केली.
माझे पाय उघडे, माझ्या झोपेत का कळना बी इकडून सगळं उघडे उघडे.
रात्री वाजायला नव्हतं ते, ती म्हणते गार पाण्याने आंघोळ केली म्हणजे वाजलं.
हम्म
म्हणून गरम पाणी केली तिने.
इतकं कडक अंगावर घातलं का नुसतं कातड जायचं.
मी बी केलते बरं का गार पाण्याने.
कढीपत्ता आहे करायचं.
हो, आपण कढीपत्ता नाही टाकायचा, नुसतं कोथिंबीर टाकायचं.
तो तर बायांना तरी गेली जरा जळून गेली आधी याच्यामुळे. संध्याकाळच्या भाजी लागली,
त्याच्यामुळं
गरमात गरम टाकून आणून
गरमात गरम टाकून आंघोळ.
हम्म
आई तर खायला बरं वाटत आहे, बनवून खायचं म्हणलं की जरा.
अहो बनवू बनवूच ना आपण.
तू अशी बनवत राहिलीच नाही पुढं मागं संपून जाईल.
हम्म.
पाण्याचं संपून गेलं तर गेलं.
बनवणार घरी बनवायचं येत असते तर इकडे कशाला इकत घेतलं उलास असतात तर मग
ऐकलं का आधी ते?
रविवारी बनवू हा ह्यांना चारू.
तुम्ही नका म्हणला तरी खाते. त्या ह्या टायमाला बी तिथंच का ना
दळण नसेल आपल्याला,
म्हणून तुम्ही जाता बाहेर
दोन चार भाकरीचं कुठं असं
बेसन भात आणि हे करा चपाती.
मी बी बेसन, आम्हाला बेसन
बेसन भात चपात्या करायच्या सांगायच्यात.
मी सांगला
सासूबाईनं.
नातानी हेच सांगितलं,
काय बेसन उद्या त्याला खायला करा.
आज नाही खायचं बेसन.
गरम करायला सांगितलं त्या नवऱ्याने.
उद्याच्याला खायचं बेसन, खराब होऊन जाईल.
मग रोज उद्याच आजच खातात की आपण. कसं आहे कसं आहे
कोण चाललं हे नाही मटणाला?
आवडी म्हणून कसं आहे माझं कसं आहे.
स्वतः खायला ना बसून पाणी पाहिजे ना.
बघा.
खा लवकर लवकर.
गेले जवळ
तिला म्हणायचं आता उचला ते, तिला म्हणा बघ बघ मग ना काळीच
जसं तुम्हाला जसं काहीतरी आवडतंय ना तसं मला हा आवडत.
बघू दे. अरे बरं
मला तुम्हाला मला सुनाळ बी लय आवडत.
पुन्हा का
आंघोळ करावं म्हणलं तर तुम्ही आणलं तर तुला पाणी पाणी.
दोन दोघी जण दोन खा.
गार पाणी ना.
किती कचरा झाला. आपला बी तसंच दिसला असता कचरा.
काय हम्म मग
सकाळी पाला टाकून नेतो आपण.
नाही ऐक, झाडून काढ त्याला.
माहिती पण पाला टाकून गाडीत नेतो ना, जरी काढलं नसतं तरी म्हणते मी.
हे बी नेत असतं ते.
हम्म.
रिकाम्याच गाड्या होत्या ते. तुमच्या गाड्या मागच होता.
हम्म, त्या पुढे
पाणी देते, पाणी देते, पाणी देते जरा.
एवढीच काय म्हणलं कायला उतरण मी.
हा कुठं उतरायचं? बाय बाय, हे काय आणलंय मदत?
केळ.
कोणी दिले तर पहिले?
ते आपले बागादार नव्हते का ते, हम्म त्यांना दिले ते वाटत येत होता.
पहिले.
अगं बाय बाय, फणीवर फणीच
मग लय भारी त्यातले अर्ध निमित्त आम्ही खाल्ले.
पिकली आहे
लय गोड लागतं, आंबट बी आहेत थोडे.
हा भारी लागते कसे आहेत तरी बी.
आंबट आहे, आंबटच आहे दिले.
लय नाही तर गोड आहे.
थोडे थोडे थोडं थोडे तीन होते, तीन हे
किती दिले ते? मग भांडे बघायला गेले ह्याच्यामध्ये. हा गुच्छ होते ती ह्याच्यामध्ये लय मोठे आहेत ना, एका तीन फणे आहेत ना ह्याच्यात.
तीन खाल्ली.
एक
एक खाल्ली आम्ही, चार होता.
एक खाल्ली नाही, तीनच होत्या.
ह्याच्यावर खायचं मग काही
जमतंय.
नाही बाबा,
कसलं लागायले.
थोडं आंबट आंबट लागायला.
मग
हे घरात काढा बरं पांघरून ते बरं,
उलट्या झाल्या तर काय करायचं?
मला भूक लागली लय.
तुम्ही जेवला नव्हतं आणि तुम्हाला दिलत ना ते भाकर आणि ते
पप्पाने खाल्लं तेव्हा
खायचं ना मग पप्पाच्या ताटात. दुसरं दिलं असतं आम्ही.
पप्पा कसं मी एका ते सेंटर बसलो मी बुडत
तुम्ही शांतच जायचं ना बुडा, तुम्ही शांतच.
बायला रोज झाला असतं, बायला रोज. दीदी झालं का तुझे? मी चुल पेटू द्या
विदाऊट दिसाले. हा हे असं दिसाले का म्हणते चांगलं.
जसं आवडीला पाणी पाहिजे मला पटकन पळ. हम्म आवडीला पाणीच नाही बघ दे. दे बघा किवडीवरी त्याला पहिलं पाणी पाजून खान खाना बाबा लय मासा बसल्या दे तिच्यावर.
हम्म आता बी आणायची पण टाकून.
मी धुतली की त्या दिवशी साबण लावून लावून.